नमस्कार मैत्रिणींनो, उकाडा भरपूर वाढला आहे, त्यामुळे आपण थंड कलिंगडाचा ज्यूस करूया. बघा आता मी काय काय घेते. कलिंगडाच्या ह्या मोठ्या फोडी घेतलेल्या आहेत, ह्या बारक्या फोडी घेतल्या आहेत. हे मीठ आणि साखर पसरून ठेवलेले, हे सब्जाचे बी आहे आणि ह्याच्यामध्ये साखरेचा पाक आणि लिंबू पिळून ठेवलेले आहे मी. जिलबेचा आपण केलं राहतं ना किंवा कशाचंही राहिलं साखरेचा पाक, ते असा ह्याच्यामध्ये यूज करायचा त्याचा. आता हे मी मिक्सरमधनं बारीक काढून घेते. त्याच्यामध्ये साखरेचा पाक आणि हे लिंबू आहे ह्याच्यात, हां लिंबू पण घालायचं. हे एक चमचा आणि हे दोन चमचे. तुम्हाला जास्त गोड हवं असला तर एखादा अर्धा एखादा चमचा घेतला तरी चालतंय, त्याला काही नाही एवढं. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आता मी हे मिक्सरमधनं बारीक करून घेते. छान बारीक झालेलं आहे. आता मी हे हा चाक साखरेचा पाकाचा जो चमचा आहे तो असा कडेने फक्त असा फिरवून घेते मी, कारण आपले मीठ आणि साखर जे आपण लावणार आहे की नाही ते सगळं ह्याला लागलं पाहिजे म्हणून. हे बघा, ह्याच्यात मी हे आधी हे बुडवून घेते. हे बघा, असं छान लागलं पाहिजे त्याला. गोल गोल फिरवायचं लागतं सगळीकडनं. लागला मस्तपैकी. आता ह्याच्यात खाली थोड्याशा कलिंगडाच्या फोडी टाकायच्या ह्याच्यात आणि हा ज्यूस आपला गाळायचा नाही काही नाही, तर तसाच घ्यायचा, कारण एवढा चौथा तो काही खराब लागत नाही काही नाही, छान लागतो. त्याच्यात हे असं संपूर्ण ओतून घ्यायचं. ह्याच्यात पाणी घालायचं नाही, त्याच्यात थोडं सब्जाचं बी घालायचं. हे बघा. आणि आणखीन राहिलेल्या थोडंसं कलिंगडाचे बारीक बारीक फोडी केलेल्या वरनं घालायचं त्याच्यात, छान दिसतं आणि लागतं पण छान.
हे आपलं अशा पद्धतीने कलिंगडाचे ज्यूस आणि थंड आहे हे, त्यामुळे ह्याच्यात मी बर्फ जरी घातला नसला तरी ह्याच्यात थंड लागतं, कारण ते फ्रीजमधनं काढून लगेच केलेलं आहे. आणि जर फ्रीजमधलं काढून नाही केलं तर त्यात बर्फ घाला मिक्सरमध्ये, मग होतं बाहेर. आणि वरनं जरी क्यूब्स टाकले तरी चालते. दाखवू का टाकून? एक सेकंद थांबा, दाखवते काढून. या दोन क्यूब्स मिक्सरमध्ये गा असताना टाकलं तरी चालेल, जास्त गार लागेल, पण जास्त पण गार खाल्ल्याने सर्दी तर उष्णता होती, त्यामुळे मी ह्याच्यात टाकते. हे बघ, आता हे जवळून बघा बरं किती छान दिसते बघा, एकदम मस्त गो लाल. आणि अशा पद्धतीने कलिंगडाचा ज्यूस उन्हाळ्यात प्यायचं.